नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर शेकडेवारी हा टॉपिक आज आपण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारी ह्या टॉपिकची गरज आपल्याला परीक्षेत पडते, परंतु दैनंदिन दैनंदिन व्यवहारामध्ये आपण म्हणतो की तुला किती टक्के मार्क्स मिळाले किंवा किती टक्के मुलं आज शाळेत आलेले आहे, किती टक्के नफा मिळाला, म्हणजे अशा टक्के शेकडेवारी हा एकच शब्द आहे. शतमान, शतमान म्हणजे सुद्धा शतमान, याचा अर्थ शंभरचा तो त्याला एक शब्द आहे टक्के, शतमान, टक्के, शेकडेवारी म्हणजे हे त्याला समानार्थी शब्द आहे. कधी आपण व्यवहाराच्या भाषेत टक्के हा शब्द जास्त वापरतो, प्रमाण भाषेत शतमान, टक्के, शेकडेवारी. यावर कोणताही प्रश्न विचारला तर आपल्याला धरायचा असतो तो अपूर्णांकाचाच एक प्रकार आहे. शंभरपैकी, प्रति शंभरपैकी किती? समजा दोन हजार झाडे लावली तर दोन हजार झाडे लावली म्हणजे शंभर टक्के, दोन हजारपैकी दोन हजार झाडे आपण लावली म्हणजे किती? शंभर टक्के झाडे लावली. आणि दोन हजारपैकी एक हजार झाडे लावली तर दोन हजारपैकी एक हजार झाडे आपण लावली म्हणजे किती टक्के झाडे लावली आपण? पन्नास टक्के झाडे लावली. किती? पन्नास टक्के झाडे लावली. आणि दोन हजारपैकी किती? पाचशे झाडे लावली म्हणजे आपण पंचवीस टक्के झाडे लावली. तर हा त्यातला फरक आहे. दुसऱ्या ठिकाणी जर सहाशे आहे, सहाशे पैकी तुम्ही तीनशे झाडे लावली तर किती झाडे लावले तुम्ही? पन्नास टक्के झाडे लावली. म्हणजे एक अनुमान आपल्याला दिलं जातं. तर समजा एका गावामध्ये सहाशे झाडे दिले आणि एका गावामध्ये दोन हजार दिले तर दोन हजारपैकी त्यांनी एक हजार लावली, मग त्यांची टक्केवारी किती आली? पन्नास टक्के. आणि ह्या गावामध्ये तर कमी आहे बघा एक हजारपेक्षा, परंतु ते इकडं पण क्वांटिटी कमी आहे ना, इकडं सहाशेपैकी तीनशे आहे, म्हणजे प्रति शंभरापैकी एकक मो एकक समजला जातो, म्हणजे प्रति शंभरापैकी किती. तरी इकडे पन्नास टक्के आहे आणि इकडे सुद्धा प पन्नास टक्के आहे. तर याचा पंचवीस टक्के किती होईल? तर दीडशे. याचा पंचवीस टक्के किती होणार? दीडशे. म्हणजे पंचवीस टक्के झाडे लावली म्हणजे दीडशे लावली. आणि याचा पंचवीस टक्के किती होणार? तर अडीचशे. इकडे अडीचशे झाडे लावली म्हणजे ह्याचा पंचवीस टक्के हा झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शेकडेवारी ह्या टॉपिकची गरज बऱ्याच वेळा व्यवहारामध्ये तर पडतेच, परंतु तुम्ही जेव्हा परीक्षेचं गणित देता, गणित सोडवतात तेव्हा ही उदाहरणं तुम्हाला हमखास येतात. तर त्या उदाहरणामध्ये एक टक्का किंवा दहा ओळखला, दहा टक्के किंवा एक टक्का ओळखला तर तुम्हाला गेसने पण त्याचं उत्तर सोडायला सोपं पडतं. तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे शतमान म्हणजे किती, तर प्रति म्हणजे प्रति शंभर, प्रति शंभर, प्रति किती शंभर. आपण म्हणतो ना जसं डझन आहे, ग्रॅम आहे, लिटर आहे, तसं शंभरापैकी किती. आता सहाशे मार्क्स मिळाले तर एकूण कुठ कोणत्या विषयात ऐंशी मिळाले, एखाद्या विषयात नव्वद मिळाले, एखाद्या विषयामध्ये साठ मिळाले, तर सगळ्यांचं सगळ्यांचे मिळून जेव्हा त्याची टक्केवारी होते तेव्हा ती प्रति शंभर होते, सहाशेच्या प्रति शंभर. तर तर आपण काय बघूया, उदाहरणाकडे येऊया. आणि हा शंभर भाग म्हणजे काय आहे, एखाद्या संख्येचा शंभरावा भाग. याचा म्हणजे ह्या अपूर्णांक रूपामध्ये जे उदाहरणं असतात त्याला आपण शेकडेवारी म्हणतो. शेकडेवारी म्हणजे अपूर्णांकाचाच एक प्रकार आहे. बघा एकशे ऐंशी आहे, एकशे ऐंशीचा एकशे ऐंशीचा किती तीस, एकशे ऐंशीचा शेकडा तीस, एकशे ऐंशीचा शेकडा तीस, एकशे ऐंशीचा शेकडा तीस किती. आता शंभरावा भाग किती याचा अर्थ होता म्हणजे संख्या संख्या किती आहे एकशे ऐंशी आणि शंभरचा तिसावा भाग किती आहे, म्हणजे खाली शंभर पैकी तीस लिहून घ्यायचं आहे, इकडे गुणाकाराचं चिन्ह देऊन लिहायचं आहे आणि इथं तुम्ही काटाकाटी करायचं. तर तुम्ही शून्याकडे बघायचं आहे, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा अठरा आणि तीनचा गुणाकार करायचा आहे. अठरा आणि तीनचा गुणाकार किती झाला, अठरा त्रिक चोपन्न, म्हणजे याचं तुमचं आन्सर किती आलं, एकशे ऐंशीचा शेकडा तीस, एकशे ऐंशीचा शेकडा तीस आला चोपन्न. बघा पहिला पर्याय आहे पंचेचाळीस, दुसरा आहे चोपन्न, तिसरा आहे छप्पन, तिसरा चौथा आहे अठ्ठेचाळीस. मग पंचेचाळीस तर येणारच नाही, कारण बघा याचा जर पन्नास टक्के तुम्ही काढलात तर याचा नव्वद असणार आहे आणि पंचेचाळीस काढला तर त्याचा पंचवीस टक्के असणार आहे. म्हणून चोपन्न पर्याय आपल्याला अशा पद्धतीने उत्तराने पण काढू शकतो आणि इथं जर पन्नास पंचवीस अशा संख्या जर दिल्या असल्या तर तुमचं काम तर एकदम सोपंच होतं. पुढचं उदाहरण बघूया. बघा साडेचारशेचा शेकडा, साडेचारशे, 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 पावणे पाचशे, ह्या ह्या पूर्णांक तुम्हाला चौथी तिसरी दोन्ही वर्गामध्ये झालीच आहे. साडेचारशे, साडेचारशे चे शेकडा, शेकडा, साडेचारशेचे शेकडा चार म्हणजे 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 किती? साडेचारशेचे म्हणजे किती? साडेचारशेचे शेकडा चार म्हणजे किती? हे लिहिले चारशे पन्नास म्हणजे किती? साडेचारशे गुणिले शंभरचा चार, शंभरचा चौथा भाग, ह्या शंभरपैकी चार. तर आता बघा समसंख्या आहे किंवा इथं शून्य आहे, इथं शून्य आहे, कसोटी तुम्ही पाचची पण वापरू शकतात. इथं समसंख्या आहे म्हणून समसंख्येने पण भाग देऊया, भाग देऊ शकतो आपण, परंतु पाच पाचची कसोटी यांच्यासाठी चांगली पडते म्हणून आपण पाचने भाग देऊया. हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाच दुने दहा, पाच नव्हे पंचेचाळीस. पुन्हा ह्या दोनला चारने भाग जातो, बे एक बे, बे दुने चार. आता नऊचा आणि दोनचा गुणाकार केला तर किती येतो? नऊ दुने अठरा. म्हणजे आपलं उत्तर किती आले? साडेचारशेचा शेकडा चार म्हणजे किती? अठरा. साडेचारशेचा शेकडा चार म्हणजे अठरा. बघा पर्याय क्रमांक किती दिलेले आहे तिथं, आपला तीन नंबरचा पर्याय आहे, बावीस पॉईंट पाच आहे, सोळा आहे, अठरा आहे आणि एकशे ऐंशी आहे, परंतु अठरा हा पर्याय आपला बरोबर आहे. पुढचं उदाहरण आपण बघूया. आता इथं साक्षर, निरक्षर, झाडे, मतदान म्हणजे असं कोणत्याही पद्धतीने विचारू शकतात. तर आपण बाराशेचा शेकडा पंधरा विचारलेला आहे. पहिला प्रश्न आहे बाराशेचा शेकडा, बाराशेचा शेकडा पंधरा किती? म्हणजे शंभरचा पंधरावा भाग. बाराशे इथे लिहून घ्यायचे आहे आणि गुणिले आता शंभर हा छेदामध्ये बघा सगळ्या समसंख्या आहे आणि सोपी संख्या आहे. शंभरपैकी पंधरा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. बाराचा आणि पंधराचा गुणाकार तुम्ही करा. पंधरा आणि बाराचा गुणाकार केला तर पंधरा दुने तीस किंवा पाच दुने दहा, हातचा आला एक बे, एक बे आणि एक तीन, पंधरा दुने तीस. मग हातचा इथं प्लसचं चिन्ह द्या, पंधरा एक पंधरा किती आले? शून्य पाच सहा सात आठ एक, वन हंड्रेड एटी, एकशे ऐंशी उत्तर आलेलं आहे. म्हणजे बाराशेचा शेकडा पंधरा म्हणजे बाराशेचा शेकडा पंधरा म्हणजे एकशे ऐंशी होणार आहे. आणि जर याचा पन्नास टक्के केला असता तर बघा इथं जर पन्नास टक्के विचारलेलं असतं तर सहाशे आलेलं असतं, कारण बाराशेच्या निम्मे किती होतात? पन्नास टक्के होतात. बाराशेचे पन्नास टक्के होतात सहाशे आणि पंचवीस टक्के किती होतात? पंचवीस टक्के होणार तीनशे. म्हणजे ह्या प्रकारे असं तुम्ही थोडं लॉजिक वापरलं तरी अपूर्णांकाच्या हिशोबाने विचार केला तरी ते तुम्हाला लवकर सोडवता येते. म्हणजे प्रश्न कसा विचारलेला आहे ते एकदा तुम्ही बघून घ्यायचं आहे.
पुढचा प्रश्न आहे बघा, आठशेचा शेकडा सहा, आठशेचा आठशेचा शेकडा आठशेचा शेकडा शेकडा सहा किती? आठशेचा शेकडा सहा किती? तर बघा आठशे इथे लिहून घ्यायचे आहे, गुणिले शंभरपैकी सहा, शंभरपैकी सहा, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, आठचा आठ गुणिले सहा तर सहावी आठ अठ्ठेचाळीस म्हणजे फोर्टी एट, अठ्ठेचाळीस म्हणजे आठशेचा शेकडा सहा म्हणजे किती? अठ्ठेचाळीस उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक आठशेचा सहा शेकडा सहा, आठ सहा अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक दोन आलेला आहे बघा. पुढचं बघा, पुढचा प्रश्न आहे दोनशे पंचवीसचा शेकडा आठ, दोनशे पंचवीसचा दोनशे पंचवीसचा शेकडा आठ, दोनशे पंचवीसचा शेकडा आठ तसंच आहे, शंभर पैकी आठ गुणिले दोनशे पंचवीस. आता तुम्ही पाचने भाग द्या, कारण दोन्ही संख्येच्या शेवटी इथं इथं पाच आहे, इथं शून्य आहे, म्हणजे तुमचं कशाने पाचने बरोबर भाग जातो. पाच दुने दहा, शून्य, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस. आता इथं आठ आणि वीस आहे, चारने पण भाग जातो आणि पाचने पण जातो. चारने देऊया, चार दुने आठ, चारा पंचे वीस, पुन्हा पाच एक पाच, पाच नवे पंचेचाळीस, नऊने आणि दोनचा गुणाकार केला तर किती येतं उत्तर तुमचं? अठरा येतं. म्हणजे दोनशे पंचवीसचा शेकडा आठ म्हणजे किती? अठरा. पर्याय क्रमांक तीन आलेला आहे. चौथं बघा, चौथं आहे साडेचारशेचा, साडेचारशेचा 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 बारा, शेकडा बारा किती? साडेचारशेचा शेकडा बारा किती? बघा चारशे पन्नास गुणिले शंभर पैकी बारा, शंभर पैकी बारा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाच दुने दहा, पाच नव्हे पंचेचाळीस, दोनचा पाडा बारापर्यंत बेस आहे बारा. तर नऊचा आणि सहाचा गुणाकार केला तर किती येतो? सहावी नऊ चोपन्न उत्तर येतं. तर पर्याय क्रमांक दोन आहे. पहिला पंचेचाळीस आहे, दुसरा चोपन्न, तिसरा छप्पन्न आणि चौथा पंचावन्न आहे. मग तुमचा आन्सर किती येतं? चोपन्न येतं. बघा पुढचं आहे सातशे वीस, सातशे वीस, सातशे वीसचा शेकडा, सातशे वीसचा शेकडा वीस, तर बघा हे सातशे वीस आहे गुणिले आपल्याला काय करायचं आहे, शेकडा म्हणून शंभर, शंभरचे किती वीस. बघा सगळीकडे शून्य आहे, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. बहात्तर दुने, तर बहात्तरचा आणि दोनचा गुणाकार करून घ्यायचा, बे दुने चार, सात दुने चौदा, म्हणजे उत्तर आलेलं आहे एकशे चव्वेचाळीस. उत्तर आहे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक एक आहे याचा. तर बघा या पद्धतीने हे विचारतात. कधी कधी तुम्हाला आकृती देतात आणि त्या आकृतीचा किती टक्के भाग रेखांकित आहे हे सुद्धा विचारलं जातं. बघा एक आकृती आहे, तिचे काही भाग दिलेले आहे बघा, त्या आकृतीचा किती भाग रेखांकित आहे, चार भाग आहे बघा, वर चार आहे, एक दोन तीन आणि चार. वर काय दिलेले आहे, चार भाग रेखांकित आहे. चार पैकी दोन भाग रेखांकित आहे. चार पैकी एक दोन तीन चार पैकी यांनी दोन भाग रेखांकित केले. कुठले पण दोन भाग इथं करा. आकृत्या किती आहे बघा, चार चार नाही आठ भाग आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे ही आठ भागाची एक आकृती आहे. हा आठ भागापैकी तुमचा रेखांकित भाग किती आहे, हा एक आणि हा एक, असे दोन भाग तुमचे रेखांकित आहे. आठ पैकी दोन भाग तुमचे रेखांकित आहे. तर प तर तुम्हाला पहिला पर्याय दिलेला आहे किती भाग रेखांकित आहे, वीस टक्के. दुसरा पर्याय आहे तुमचा दुसरा पर्याय आहे तीस टक्के, तिसरा पर्याय आहे तुमचा पंचवीस टक्के आणि चौथा पर्याय आहे तुमचा दोन टक्के. आता बघा दोन भाग रेख आठ पैकी दोन भाग आहे, तर रेखांकित भाग किती, तर यासाठी तुम्हाला किती टक्के आहे, तर बघा चार म्हटलं तर याचं किती होणार, चार म्हणजे किती होणार, चार दोन तर येणारच नाही पर्याय, अंदाजे जरी लॉजिक लावलं तरी. चार म्हणजे किती होणार, पन्नास टक्के होणार. इथं पन्नास टक्के पर्याय नाही आहे. मग आठ पैकी दोन किती आहे, याचं तुम्ही असं करून घ्या एकदा, इथे छेद शंभर करायचा. छेद शंभर केला की म्हणजे पुढचं तुम्हाला गणित सोपं होतं. तर आठचा तर काही शंभर होऊ शकत नाही, मग याचं संक्षिप्त रूप करा, बे एक बे आणि बेचोक आठ, म्हणजे एक छेद चार हे काय झालं, याचं संक्षिप्त रूप झालं. आता याला आपण शंभर करू शकतो ना, चार आणि कितीला गुणलं तर शंभर, पंचवीस चौक शंभर, मग खाली पंचवीस आहे म्हणून वर पण पंचवीस, मग छेद आले शंभर आणि वर आले पंचवीस, म्हणजे आपल्या शंभरचा किती म्हणजे पंचवीस टक्के आपल्याला मिळाला आहे, पर्याय क्रमांक तीन. या प्रकारचे पण उदाहरणं तुम्हाला परीक्षेत येतात. तर वेगवेगळ्या उदाहरणाचे म्हणजे वेगवेगळ्या उदाहरणांचा तुम्ही सराव करा. प्रत्येक गणितामध्ये काय नवीन आहे ते शोधून त्यामध्ये आपण कशा पद्धतीने लवकर सोडवू हे बघा. आजचा व्हिडिओ तुम्ही ऐकला, धन्यवाद. उद्याही आपण या प्रकारे अशीच तयारी करूया आणि पुढील परीक्षेच्या यशासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.